नमस्कार मंडळी, तर आपण पहिल्यांदा मी तुम्हाला विजार कशी शिवायची ते सांगणार आहे, म्हणजे ते दाखवणार आहे. तर आता ही विजार आहे ना, तर हे बघा, हे असं माप टाकलेलं इथं साडेसहा चाळीस, म्हणजे तयार आपलं साडेसहा आलं पाहिजे. तर ही टिप मारून घ्यायची, म्हणजे हा कोपरा आणि दुसऱ्या साईडचं मोठी बाजू आणि ह्या साईडची बारीक बाजू, तर असं हे तिरपं जोडून घ्यायचं, म्हणजे आपल्याला एक लेवलमध्ये येतं. तर तुम्हाला मी ते जोड कसं जोडायचं ते पण मी दाखवते. आता ह्याच्यावरती आपण दाबटीप मारायची, जे शिवून घेतलंय ना त्याच्यावरती अशी दाबटीप मारून घ्यायची. आता हे दोन्ही पार्ट तयार झाले इथं. आणि काय करायचं हे बघा, सुईच्या बाजूने दोन्ही धरायचं, म्हणजे सुईची बाजू आतमध्ये आणि उलटी बाजू आपल्या शिवण्याकडे करायची. आता ह्याचा नेपा तयार करायचा आहे. आता माप टाकून घ्यायचे आपल्याला. आता इथं जे आपला नेपा होता ना चाळीस, तर त्याचं दहा आणि एक इंच शिलाई मार्जिन असं अकरा आपण अशी रुंदी टाकायची, म्हणजे ही नेपाची. आणि चार पदर झालेत. हे नेपा आहे ना, हे बघा तुम्ही, हे आधी आपण ही सुई हे करून घेतलंय, हे बघा तुम्ही बघू शकताय की ही सुईची बाजू अशी ठेवायची आणि परत ह्याचं हे असे चार पदर असे ठेवायचे. आणि त्याच्यानंतर इथून आपण जे माप आहे तुमचं चाळीस, तर दहा आणि एक इंच शिलाई मार्जिन, म्हणजे दुसरा पुढचा आपल्याला नेपा तयार करण्यासाठी तर ते अकरा इंच माप टाकायचं. आणि वरतून आपल्याला उभं माप आहे ना, तर ते नऊ टाकायचे. आता हे नऊ टाकले, तर नऊ कशासाठी टाकायचे, आपल्याला नाडी आपण बंद बांधण्यासाठी आपल्याला वरतून दुमडायचे, त्याच्यासाठी नऊ टाकायचे. आणि खाली अर्धा इंच शिवण्यात जाते आणि नेपा दुमडण्यासाठी वरती राहिलेला साडेसहा आपला हा तयार नेपा करायचा आहे आपल्याला. तर हे माप टाकून आपण कट करून घ्यायचं. आता हे नेपा करताना बघू शकताय तुम्ही की कशा पद्धतीने आपल्याला नेपा तयार करायचा आहे. टिप मारून घे टिप मारून घेतल्यानंतर असं करायचंय बघा, आणि परत इथं आपल्याला दुमडायचंय. मग तो आपला काय होते, जे आपल्याला बंद करायचे त्याचा नेपा तयार होते, म्हणजे उसवण्यासाठी समोरच्या बाजूला. आता इथं तुम्ही हे बघा बघू शकताय की अशा पद्धतीनं नेपा तयार झाला. हे टिप हे बघा, इकडनं एक आणि इकडनं एक थोडंसं दुमडून हे आपला नेपा तयार झाला. तर दुसऱ्या बाजूचं पण आपण तयार करायचे. आता दुसऱ्या बाजूला आपण एक टिप मारून घ्यायची अशी, किंवा असं केलं तरी पण चालतंय.
दुसऱ्या बाजूला पण हे बघा बघू शकता की तसंच केलंय, किंवा तुम्ही टिप मारून दुमडून टाकलं तरी पण चालतंय, किंवा वरलॉक मारून नंतर टिप मारली तरी चालतंय आणि असं केलं तरी सुद्धा चालतंय. आता हे बघा आपण इथं नेपा तयार करायचा आहे वरच्या बाजूला, तर खालच्या बाजूने इथून मोजून घ्यायचंय आपला बरोबर इथं सात येतंय का, म्हणजे अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन मध्ये जातंय. इथं आपल्याला खाली नेपा जोडाय हे जोडायचे पॅन्टचं विजारचं, आणि इथं वरती बघा तुम्ही बरोबर सात आलेले आहे. आता हे बरोबर हे बघा असं दुमडायचंय आणि दुमडून आपल्याला त्याच्यावरून कडेने किनार घ्यायची, की तिथून टिप रिवर्स करायचं आणि तिथून परत आपल्याला किनार घ्यायची. एक लेवलने आपल्याला एकदा माप टाकलं की तुमच्या बरोबर लक्षात येते, म्हणजे तशी सरळ टिप आपल्याला किनार घ्यायची, म्हणजे आपला वरचा जे आपण नाडी होतो ती नेपा आपला तयार होते. पूर्ण गोल घेरा घ्यायचा टिप मारून. हे बघा तर अशा पद्धतीनं नेपा तयार झाला आहे. बघा बघू शकता तुम्ही. आता इथं थोडंसं उसवायचं आणि ह्याच्यामध्ये नाडी ओवायची, तर हे बघा हे का हे आता दोन्ही हे बरोबर असं ठेवायचं. अशा पद्धतीने हे असा नेपा तयार होते, म्हणजे वरचा विजारीचा पार्ट तयार झालाय हा. आता खाली आपल्याला बॉटम आणि विजारीचं पण तयार करायचे. आणि हे बघा असं थोडंसं कात्रीने तिथं किंचित उसवायचं, त्याच्यामधून आपल्याला नाडी ओवता येते. आता हे बघा असं बॉटम रोल आहे ना तो लावायचा खाली पायाच्या बाजूला विजारच्या, आणि परत थोडं थोडं असं कापड घेऊन दुमडायचं आणि टिप मारायची आणि खालचं इथे शेवटपर्यंत आलं की ते कट करून टाकायचे. आता परत एकदा काय करायचं, हे बघा हे असं आहे ना, तर हे असं दुमडायचं आणि इथं हे राहून द्यायचं नाही, अंतर राहून द्यायचं नाही, बरोबर पॅक हे घ्यायचं बरोबर त्या बॉटम रोलच्या तिथून आणि त्याच्या किनार मारायची आणि परत त्याला सरळ टिपा मारायची, म्हणजे दोन तीन, कोण दोन मारतंय कोण तीन मारतंय, आपल्या आवडीनुसार तुम्ही जर टिपा मारायच्या. आता खालच्या बाजूला पण किनार मारून घ्यायची आणि परत त्याच्यामध्ये टिप मारून घ्यायची, म्हणजे दोन किंवा तीन. आता ही हे बघा बघू शकताय तुम्ही, तुम्हाला इथं डार्क कलर असल्यामुळे टीप ही दिसते का नाही काय माहित नाही. हे बघा आणि असं तयार झालंय आणि खालच्या बाजूने पण बघू शकताय. हे बघा आता ह्याचं बरोबर दुमडून घ्यायचंय आणि इथं आपलं जेवढं बॉटमचं माप आहे ना ते टाकायचंय.
आता हे बघा, ही बरोबर पायाचं जोडून घ्यायचं आणि जे तुम्ही माप घेतले बॉटमचं पंधरा सोळा त्याच्या निम्म तुम्ही घ्यायचं आणि तिथं खून करून तिथून परत सरळ टीप मारायची वरतीपर्यंत. तिथं थोडंसं जास्त येतंय बघा. आणि परत काय करायचं, हळूहळू हळू कमी करत यायचं, म्हणजे अर्धा इंचापर्यंत परत कमी यायचं हे लास्टपर्यंत. आणि ह्याला डबल टिप मारायची. एकदा टिप मारली की विजार ओढायची, कारण काय होतं माहितीये का, विजार ही आपण पहिल्यांदा टिप मारली ना दोरा ही आपला तुटू शकतो, त्याच्यासाठी टिप मारली की ओढायचं. आता हे बघा, ही अशी टिप मारली ना की असं ओढायचं आणि ओढल्यानंतर परत डबल टिप मारायची त्याच्यावरती, म्हणजे काय होतं आपले विजार उसवत नाही. हे पूर्ण एक पाय हे बघा हा तयार झालाय. आता दुसरा पण आपण अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचा, हा जसा दाखवलाय ना तसाच. परत त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते की कसं जोडायचे. हे बघा, सेंटरला सेंटर जोडायचं, जे मधलं आहे ना तर ते सेंटरला सेंटर इथं बरोबर हे बघा असं धरायचं आणि वरतून आपल्याला परत अर्धा इंच अंतर सोडून टिप मारायची, बरोबर सेंटर आला पाहिजे मधला, आणि गोल अशी टिप मारून घ्यायची, म्हणजे आपली विजार ही जोडल्या जाते. आणि त्याला डबल टिप मारायची. बघा, टिप मारून झाली तर ही अशा पद्धतीने विजार तयार झाली. आता आपल्याला काय करायची माहिती का, प्लेटा मारायच्यात, म्हणजे जे आपल्याला समोर प्लेट असतात ना तर त्या मारायच्या, त्या पण मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने मारायच्या. आता आपल्याला प्लेटा मारताना काय करायचं, ही वरती नेपा ठेवायचा आपला आधी तयार केलेला. परत त्याच्यानंतर काय करायचं, ही बरोबर आपल्याला विजारचं इथून कडेपासून ही बरोबर इथपर्यंत, कुठपर्यंत नेपा इथपर्यंत. तर आता ह्याच्या पुढे बघा हे किती शिल्लक राहिले, आपलं विजारचं कापड इथं साडेआठ शिल्लक राहिले. मग त्याच्या दोन्हीच्या निम्म निम्म, म्हणजे इकडे निम्म आणि इकडे निम्म आपल्याला प्लेटा मारायच्या एक एक इंचाच्या, तरी अंदाजे एक एक इंचाची जर धरली तर इकडे चार आणि इकडे चार प्लेटा बसतात. हे जेवढं आपलं अंतर उरलंय ना त्याच्यात आपल्याला अशा प्लेटा मारायच्यात. आता प्लेटा मारताना मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने मारायच्या मारायच्यात. बघा तुम्ही बघू शकता इथं मधल्या सेंटरपासून चालू करायच्या विजारच्या. हां, तिथं एक इंच धरलंय, म्हणजे एक इंचाची प्लेट घ्यायची, म्हणजे तुमच्या बरोबर मापात बसते इथं आणि व्यवस्थित पण दिसते इथं. आता अशा एका एक पकडायची आणि एक प्लेट दुसऱ्या प्लेट खाली जोडायची, म्हणजे गुंतल्या जाते आतमध्ये. आता हे बघा बघू शकताय तुम्ही, तुमच्या हातात बसलं ना तुम्हाला बरोबर एक एक इंचाची सुद्धा टेप धरायची गरज लागणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही प्लेटा मारायच्या. आता पुढच्या पली ह्या बाजूच्या झाल्या, आता पलीकडच्या बाजूच्या पण अशाच मारायच्या. आता हे बघा इकडच्या बाजूच्या पण आपण आतल्या बाजूनी मारून घ्यायच्या. तुम्हाला ज्या बाजूने सोयीस्कर पडतंय ना त्या बाजूने तुम्ही मारू शकताय, बाहेरच्या किंवा आतल्या बाजूने. आता ही ह्याची तोंड पलीकडे करायची आणि तिकडच्याची तोंड इकडं करायची, म्हणजे दोन्ही एकमेकाकडे तोंड येतात त्या प्लेटांची. तर तुम्हाला आता मी हे चार मार तयार झाल्यानंतर पण दाखवते.
हे प्लेटा मारून झाल्यात तर तुम्ही बघू शकताय की अशा प्लेटा मारून झाल्यात. आता काय करायचे आपल्याला, हा सेंटर आणि हा सेंटर जोडायचा पहिल्यांदा, परत पाठीमागचा पण पाठीमागचा सेंटर आणि हे हे विजारचा पण पाठीमागचा सेंटर थोडी थोडीशी इथं टच करून घ्यायचं, नुसती टिप मारून घ्यायची, त्याच्यानंतर जोडत जोडत यायचंय. आता हे बघा खालच्या बाजूला विजार ठेवली, वरच्या बाजूला नेपा ठेवायचा आहे. आता हे पाठीमागचं सेंटर आहे, पाठीमागच्या सेंटरला रिव्हर्स करून तशीच अर्ध्या इंचाच्या अंतराने आपल्याला टिप मारून घ्यायची, म्हणजे अर्धा इंच मार्जिन ठेवायचे आपल्याला टिप मारताना. आता समोरचा सेंटर आलाय तर बरोबर समोरच्या सेंटरवर ही सेंटर आलाय, म्हणजे पाठीमागनं शिवत आले तर इथं, आणि बरोबर त्याच्यावरूनच आता हाय असं टिप घ्यायची आपल्याला, बरोबर आलंय. आता ती टिप मारून घेतली ना, वरून आपल्याला हे बघा अशी दाब टिप मारायची. त्याच्यानंतर आपला नेपा जोडून झाल्यानंतर आता इथं हे बघा बघू शकता तुम्ही विजार कशा पद्धतीने तयार झाली. आता फक्त ह्याला नाडी शिवायची आणि ह्याच्यामध्ये ओवायची. बघा तुम्ही बघू शकता की हे बघा कशी तयार झाली, खाली पायापासून वरती बॉटम पर्यंत कशी छान प्रकारे तयार झाली. तुम्ही पण अशीच विजार शिवू शकताय. तर कसा वाटला व्हिडिओ तो सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला subscribe करा.